माझी साडी usually it just so happens की माझी एक मैत्रीण आहे अर्चना, ती आता इथे येईल ती, तर ती मला प्रत्येक वेळेस माझ्या वाढदिवसाला अशी एक साडी देते की ती मी गौरीला नेसू शकेल.
हम्म. हम्म, हम्म. गिफ्ट कर.
आपल्यातली जी शक्ती आहे, आता तुम्ही पाहताय की इथे सगळे आले आणि जाताना एक चांगली ऊर्जा घेऊन जाणार आहे.
लोक बघतात की बरं गौरीचं दर्शन केव्हा असते आणि लोक येतात, तर आम्ही आम्हाला त्यांना बोलवायची पण गरज नसते, असं घर मानूनच लोक येतात.
अ, हर साल स्मिता मुझे बुलाती है एंड मैं कोशिश करती हूँ, अगर मैं यहाँ हूँ, शो नहीं है, शूट नहीं है, तो मैं ज़रूर आती हूँ.
चेहरा न बदलता सुद्धा मुलांचा आईला कळतं की आता भूक लागली आहे, आता दुखतंय का आता आनंदात आहे. तिलाही कळत असणार जगन्माता आहे ती, काय मागायचं तिच्याकडे.
तर पाहिलं ना अभिनेत्री स्मिता जयकर यांच्या गौराईचा थाट कसा आहे. नवसाला पावणारी ही आई आहे आणि गेले एकशे सत्तर वर्षांपासून त्यांच्या कुटुंबाची ही परंपरा सुरू आहे. याच गौराईचं दर्शन घेऊन स्मिता जयकर आणि त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला. पण त्याच वेळेला इथे आलेले मित्रपरिवार, मग त्यात होते काही राजकारणी, काही नावाजलेले सिने कलाकार, बॉलिवूडकर, तर काही सर्वसामान्य सुद्धा. या सगळ्यांनाच भेटून आम्ही सुद्धा भारावलो आणि त्यांच्याशी संवाद साधता ते सुद्धा भारावले होते हे कळून आलं. काय होत्या या सगळ्यांच्या प्रतिक्रिया, चला पाहूयात.
स्मिता मॅमच्या गौरीला आलोय आणि अर्चना मॅम येणार नाही असं होणार नाही. आणि आठवण निघाली मगाशी बोलता बोलता की दरवर्षी पायंडा पडलेला आहे की त्यांच्या वाढदिवसाला तुम्ही साडी गिफ्ट करता आणि त्याच साडी त्या गौरीच्या निमित्ताने नेसतात. तर हा पायंडा तुम्ही पाडला की मुद्दामून ती साडी गिफ्ट केली जाते, कसं असतं?
नाही, खरं स्मिताचं आणि माझं रिलेशन, बॉन्डिंग एक वेगळ्या प्रकारचं आहे. म्हणजे मैत्री म्हणून प्रेम आहेच, पण त्या मैत्रीबरोबर रिस्पेक्ट आहे. त्यानंतर ती खूप मोठी ऍक्ट्रेस आहे आणि दिसायला खूप देखणी आहे आणि मला अजूनच सुंदर दिसतात.
आणि आज ते अजूनच सुंदर दिस-
त्यामुळे मला ना खूप टेन्शन येतं की आता मला हिला साडी द्यायची आणि ती गौरीला नेसणार आहे. तर वर्षभर माझी ती तयारी सुरू असते. मग मी तुला कुठला कलर देऊ, मग मी तुला काय, तर ह्या वेळेला ना मला रेड द्यावासा वाटला, कारण आहे ना तिला म्हणजे देवी स्वरूप मैत्री असली तरी तिच्यामध्ये ते सात्विकता आहे, तर म्हणून ती लाल साडी आज तिने नेसली आहे.
हम्म. हा. हो. वा. आणि त्यांचे दागिने म्हणजे कमाल असतात. त्यासोबत तुमच्या दागिन्यांनी सुद्धा माझं लक्ष वेधून घेतलंय. तुम्ही सरी अं, घातलेली आणि अजून एक छान अं, लक्ष्मी हार दिसतोय मला. सो काय स्पेशालिटी आहे यंदा?
मी खरं सांगू का, मी अतिशय सर्वसामान्य घरातनं आलेली मुलगी आहे आणि स्मिता माझ्या आयुष्यात गेली पंचवीस तीस वर्ष आहे. तर तिच्याकडनं मी खूप काही शिकले, कसं बोलायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, कपडे कसे असले पाहिजे, खूप गोष्टीचं मी तिच्याकडनं अनुकरण केलंय. आणि आज पाठारे प्रभूंची गौरी म्हणजे जरा पण ती पण मी कॉपीच केली आहे.
त्यांची ती सरी.
हो, तिच्या सरीची कॉपी केली आहे आणि त्या गोष्टी मला आवडतात. म्हणून मी अभिना अभिमानाने सांगते की मी स्मिताला मी पहिल्यापासून तिचं अनुकरण करते.
हम्म. हा.
दरवर्षी गौरीला येताना एक वेगळे थॉट्स मनात येत असतात, because ती गौर इतकी सुंदर दिसते. काय मनात रुंजी घालत असतं, काय घेऊन दरवर्षी येता आणि घरी जाताना काय घेऊन जाता?
खरं तर स्मिताची गौ ग- गौर जी आहे ना, ही ना अं, नवसाला पावते. तर मला नेहमी असं वाटतं की इथे येणाऱ्या प्रत्येकाचं तिने ऐकावं आणि खऱ्या अर्थाने जेव्हा मी येते ना, तेव्हा बरेचसे नवस पूर्ण झालेले असतात.
हा. हा.
तर तो एक अ, अनुभव इथे मला म्हणजे या गौरीबद्दल खूप सांगावंसं वाटतं की आपले प्रश्न आपण घेऊन येतो, पण ती सोडून घेऊन जाते आपले प्रश्न, आपल्याला उत्तरं देते.
हा हा हा.
आणि मग आता बरेचसे लोक त्यांचे नवस पूर्ण झाले म्हणून इथे आले आहेत फेडायला.
खरंय खरंय खरंच नक्कीच असेच तुमची मैत्री, गौरीची परंपरा, दरवर्षी साडीची परंपरा अशीच राहू दे, दरवर्षी पुन्हा पुन्हा भेटत राहू. Thank you so much. Thank you. Chitra ma'am आलेल्या आहेत आणि चित्रा मॅम, गौरीसारखा सण आणि स्त्रिया आपल्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि तुम्ही कायम स्त्रियांसाठी आहात. किती महत्व आहे या सणाचं आणि गौरीचं रूप पाहून काय वाटतं?
नाही, अगदी अतिशय उल्हासदायक असं वातावरण असतं आणि खरं म्हणाल तर प्रत्येक स्त्रीमध्ये गौरीचा अंश आहे आणि त्यामुळे आपल्यातली जी शक्ती आहे, आता तुम्ही पाहताय की इथे सगळे आले आणि जाताना एक चांगली ऊर्जा घेऊन जाणार आहे.
खरंय.
त्यामुळे प्रत्येकीमध्ये गौरीचा अंश आहे. फक्त स्वतःमध्ये जी काही ताकद आहे तेवढी ओळखण्याची गरज आहे. ती जर एकदा ओळखली ना तर मग
नक्कीच ma'am, thank you so much आणि पुन्हा पुन्हा भेटत राहा.
धन्यवाद.
हो, म्हणजे मी अ, मला खूप मी नशीबवान समजते की मी मागच्या वर्षीपासून यायला लागले आणि अनेक वर्ष म- मी बघत होते ताईची गौर, पण कधी येण्याचा योग नव्हता आला. आणि मागच्या वर्षी जेव्हा ताईने मला मेसेज आला इन्व्हिटेशनचा आणि I was on cloud nine की वाव, मला गौरीचं दर्शन झालं. म्हणजे तिची जी ला लाईव्ह आरती असते आपण सगळेच बघतो, ती ऑनलाईन असते, यूट्यूबवर आपण बघतो नेहमी, पण प्रत्यक्ष म्हणजे अ, ग- गणपती असतो आणि गौरी येणार असते तिसऱ्या दिवशी, तर ना ते असे वेध लागले होते ह्या वर्षी की अ, गणपतीचा तिसरा दिवस, गौरीचा येण्याचा दिवस कधी आहे आणि कधी एकदा आरतीला यायला मिळतंय. कारण जे सौंदर्य आहे ना त्या गौरीचं, जी गवर म्हणतात ना, म्हणजे जो मराठी टिपिकल आपला शब्द आहे, जी गवर म्हणतात ती अ, येते अ, ग- स्मिताताईच्या घरी आणि ह्या सगळ्या आपण गौरी त्या गौरीच्या दर्शनाला येतो. जितकी स्मिताताई सुंदर दिसते, म्हणजे आल्या आल्या तिच्याकडे बघून आधी असं डोळ्यांचं पारणं फिटतं आणि मग कळत नाही की स्मिताताईला बघायचं की गौरीला बघायचं. इतक्या दोघी अशा you know त्या दोघी म्हणजे मला प्रचंड प्रेम आहे स्मिताताईबद्दल आणि अं, माझ्यासाठी ती म्हणजे I can't tell you की तिच्या सहवासात दोन मिनटं जरी मिळाले ना तरी मला खूप छान वाटतं. तसंच तिच्या गौरीचं दर्शन आणि मी असं ऐकलंय, म्हणजे मला माहिती नाहीये की ती नवसाला पावते आणि हे ऑफकोर्स तिने सांगितलं, मागच्या वर्षी तिने सांगितलं बघ तुला काही मागायचं असेल तर मागून घे, आणि मी जे जे बोलले होते ते
वा,
या गौरीने पूर्ण केलंय. सो मला एक असं इमोशनल टच आहे या गौरीबद्दल.
असेच दर दर दरवर्षी येत राहा, दरवर्षी भेटत राहा. Thank you, thank you so much.
Yes, thank you so much.
Uh, हर साल स्मिता मुझे बुलाती है एंड मैं कोशिश करती हूँ, अगर मैं यहाँ हूँ, शो नहीं है, शूट नहीं है, तो मैं ज़रूर आती हूँ, क्योंकि मैं खुद गणपति जी को नहीं लाती हूँ घर. सो ये एक मौका है uh, उनको सेलिब्रेट करने का और स्पेशली ये तो गौरी माँ का है और uh, गौरी माँ हम लोगों के लिए, मुझे मेरे लिए तो महाराष्ट्रन्स में I know आप उनको बहन मानते हैं, पर हमारी तरफ हम उनको पार्वती माँ मानते हैं.
Mama we also take Gauri ji is yeah both.
Both ways. हाँ, सो मैं पार्वती के रूप में उनको बहुत बहुत चाहती हूँ.
Right,
सो उनको देखना and then she does it so beautifully, मतलब वो सब घास का बना हुआ है तो बिल्कुल biodegradable, completely not spoiling the the you know the environment.
yes, environment.
तो वो सब भी बहुत है और आपने देखा कितना अच्छा माहौल है. और मेरे लिए बहुत बार हम बहुत लोगों से इतने दिनों से नहीं मिलते हैं. मैं कोलाबा में रहती हूँ, वो लोग उस तरफ रहते हैं, तो एक ये भी एक मौका है सबसे मिलने का और एक बहुत सुंदर आरती करने का.
Ji, thank you ma'am.
so.
Atisha ma'am आल्या आहेत गौरीचं दर्शन घ्यायला आणि गौरीचं रूप डोळ्यात साठवावं तितकं कमी आहे. काय नेमकं फिलिंग्स आहे? पहिलं वर्ष येत आहे की येतात?
हो, मी पहिल्यांदाच येते आहे आणि अं, अं, याचं काय म्हणतात, त्या गौरीचं गुणगान गेले कित्येक वर्ष ऐकते. गौरी म्हटल्यानंतर सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, माहेरवाशींचा सुद्धा आणि सासूरवाशींचा सुद्धा.
हो,
पण अं, गौरी म्हटल्यानंतर आपल्या घरात आपलं अगदी घट्ट नात्याचं कोणतरी येतं असं वाटतं. आणि या गौरीबद्दल तर खूप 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 वर्ष ऐकते आहे आणि अं, त्यामुळे खूप इच्छा होती इकडे यायची आणि आज ती पूर्ण झालेली आहे तिच्याच कृपेमुळे.
वा. ती नवसाला पावणारी गौर आहे असं तिची ख्याती आहे. मनातल्या गोष्टी कानात हळूच सांगितल्यात आज.
नाही नाही, तिच्या चरणी फक्त सेवा रुजू होऊ दे एवढंच म्हणणं आहे.
हा हा हा.
तिला बाकी सगळं माहित असतं, आपल्या लेकराला काय हवं आणि काय नाही, काय मागायचं आईकडे, आईला कळतं की सगळं.
हो,
म्हणजे चेहरा न बदलता सुद्धा मुलांचा आईला कळतं की आता भूक लागली आहे, आता दुखतंय का आता आनंदात आहे. तिलाही कळत असणार, जगन्माता आहे ती, काय मागायचं तिच्याकडे.
नक्कीच असे छान छान मस्त मस्त तुम्ही खूप छान दिसतायत आणि तीही खूप गोड दिसताय. ह्या सगळ्यांचं रूप घेऊन आम्ही गमी आम्ही जाणार. दरवर्षी येणार आता?
दरवर्षी
येस, नक्कीच. पुन्हा पुन्हा भेटू. Thank you.
नक्की. खूप बरं वाटलं तुलाही, या गौरीलाही भेटून खूप बरं वाटलं.
Yes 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 नक्कीच. Thank you.
कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? स्मिता जयकर आणि कुटुंबाचा एक संपूर्ण इंटरव्ह्यू आम्ही Majja Pinkच्या यूट्यूबवर केला आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पहा. आम्हाला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हो, बेल आयकन नक्की प्रेस करा, कारण की आमचे असेच छान छान कॉन्टेंट आणि इंटरव्ह्यूज आणि व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल.